विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरचा प्रश्न पाहता क्षणी खूप अवघड वाटतो, परंतु याचं उत्तर अतिशय शॉर्टकट पद्धतीने आपण पाहूयात. बघा, वर्गमुळात 56 मायनस वर्गमुळात 56 मायनस वर्गमुळात 56 इन्फिनिटी पर्यंत दिले. मग काय करायचं, जसाला तसा तो अंक लिहून घ्यायचा 56. या 56ची अशी फोड करायची की दोन संख्येचा गुणाकार 56 आला पाहिजे, परंतु त्यांच्यातला फरक हा एकचा असला पाहिजे. 7 8 56, बघून घ्या फरक हा एकचा आहे. आता रिलेशन सुद्धा, रिलेशन मायनसचा असल्यामुळं या दोन अंकातून लहान अंक जो असतो ना याचं उत्तर असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. आता नेक्स्ट क्वेश्चन मध्ये प्रश्न सेम आहे, बघून घ्या, रिलेशन मायनस आहे. आता 90 हा अंक असल्यानंतर 90 ची फोड करायला सांगितली आपण, 9 गुणिले 10 यांचा गुणाकार 90 आला पाहिजे, परंतु या दोन संख्येमधला फरक हा एकचा असला पाहिजे. मग आता रिलेशन सुद्धा, रिलेशन जर मायनस असल्या कारणानं याच्यातला लहान अंक जो असतो याचं उत्तर असणार पर्याय क्रमांक 2 आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.